श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरु दत्तात्रय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सिद्धांतबोध अध्याय पहिला. जगाचे रहाटगाडगे व यमाचा कारभार. हे ईश्वरा, तू सत्य, रज आणि तम या त्रिगुणाहून वेगळा असून वर्णरहित आहेस. तुझ्या स्वरूपाचे वर्णन करता करता वेद कुंठित झाले, सहा शास्त्रे, अठरा पुराणे स्तब्ध होऊन श्रुतीस्मृती मागे फिरल्या. असा तुझ्या स्वरूपाचे वर्णन मी कसे करू? तू तर निराकार आहेस. असे परमेश्वरास आळविले. मग लेखक श्रोत्यांना उद्देशून म्हणतो, सांगा बरे आता मी कोणता ग्रंथ लिहू? पण उत्तर येईना. मग लेखकाला दत्तात्रयांकडून स्फूर्ती झाली आणि त्याने हा सिद्धांतबोध ग्रंथ लिहायला सुरुवात केली. देव माझ्याकडून जे जे वदवतील ते ते मी लिहितो. या भूतलावर चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे, स्तोत्रे, मंत्र व प्राकृत चरित्रे निर्माण झाली आहेत. सर्व पृथ्वीवर अनेक देश, नगरे, जाती, मते, शास्त्रे निरनिराळी आहेत. ज्या देशात ज्या जातीची उत्पत्ती झाली ते लोक तीच भाषा बोलून तेथील देवतांना कुलस्वामी मानून हाच आपला परमेश्वर असे समजतात. कोणी जगन्नाथ, कोणी विश्वनाथ, कोणी नरहरी, कोणी राम, कोणी कृष्ण यांस थोर मानतात. जंगम शिवाला, वैष्णव विष्णूला, मुसलमान अल्लाला, ख्रिस्ती लोक येशू ख्रिस्ताला थोर मानतात. पण खरा ईश्वर निराकार आहे. हिंदू आपापल्या समजुतीप्रमाणे सूर्य, श्री गणेश, व्यंकटेश, खलोबा, विठोबा, विरोबा, नरसोबा, जनाई, यमाई, तुकाई, सटवाई, खंडोबा, भैरोबा, म्हालसा, गौरी, लक्ष्मी, सावित्री, सप्तशृंगी, दुर्गा, ज्वालामुखी, हिंगलजा इत्यादी देवतांची सेवा करतात. कोणी म्हणतात काशी, द्वारका, पंढरी, रामेश्वर, बद्रीकेदार, मल्लिकार्जुन, कार्तिकस्वामी, प्रयाग, त्र्यंबक, हरिद्वार, गंगा, चंद्रभागा इत्यादी तीर्थाला जावे. कोणी म्हणतात गंगेमध्ये जलसमाधी घेतल्याने मुक्ती मिळते. कित्येक अनंत व्रते, उपवास, एकादशी करून सोमवारचा महिमा जाणत नाहीत. शिवरात्री, चांद्रायण व्रत करतात. कोणी म्हणतात फक्त एकच नारायण आहे. कित्येक जण शनिवारी, रविवारी, मंगळवारी उपवास करतात. कोणी गळ्यात साखळ्या घालून वाघ होऊन कुत्र्यासारखे भुंकतात. कोणी देवास कन्या वाहतात, मग त्या मुरळ्या होऊन व्यभिचार करतात. कोणी पाठीला गल टोचून घेतात व देवाचे कसास उतरलो असे सांगतात. कोणी लुंग्या नेसतात, अंगात वारे आणतात, लोक त्यांच्या पाया पडतात, मग ते आपणास मारून घेतात. कोणी काळी वस्त्रे मस्तकावर गुंडाळतात, कवड्याच्या माला गळ्यात घालून जोगवा मागून चंडिकेच्या देवळात संबर जोंधळक घेऊन गोंधळ घालतात. कित्येक जण कथेकरी होतात. कथेत रामायण, महाभारत, भागवतातील गोष्टी सांगतात.
गाणी म्हणतात, ताना घेतात आणि कथेला आलेल्या श्रीमंतांना खुश करून, प्रसन्न करून पैसे मिळवतात. कोणी म्हणतात श्रद्धा ठेवून हरीला शरण जावे म्हणजे देव पावतो. कोणी खेचरी भूचरी मुद्रा लावतात. कोणी म्हणतात कसले ज्ञान व मुद्रा अवघे ब्रह्माच भरले आहे. अनेक लोक म्हणतात सृष्टी नाशवंत असून परब्रह्म अविनाशी आहे. सगुणास भजल्याने सायुज्यता मुक्ती मिळते. मायेने केलेल्या चारी मुक्ती खोट्या आहेत. जे आकारास आले नाही त्याचे भजन कशाला करावे? जनी जनार्दन भरला आहे. अभिमान सोडून सत्यरुक्ती धरली असता देव भेटतो. काम क्रोध चांडाळांनी गोंधळ माजविला आहे. सर्वांभूती द्या समा शांती ठेवून पूर्ण ज्ञान झाल्याने मुक्ती होते. मानवाची स्थिती अशा प्रकारची असून सारासार विचार न करता आपल्या मताप्रमाणे बरगडतात, आपल्या मताप्रमाणे चालतात. अशा गोंधळात अशा गोंधळात खरे खोटे कोण निवडणार? मोहाने विषयासाठी लाल घोटणारास आत्मसुख कसे मिळेल? डुकराच्या गळ्यात फुलांच्या माळा, कुत्र्याला चंदनाचा टिळा व गाढवाला गाय समजून पूजले तर, त्यांचे पूजन केले तर धर्म कसा वाढेल? कावळ्याला सोन्याच्या पिंजऱ्यात घालून रामकृष्ण अक्षरे शिकवली तरी त्या पक्षाला त्याचा काय बोध होणार? तो अधिकच फडफड करील. रावणापुढे रामायण वाचले तर त्याला प्रेम वाटणार नाही. जरासंघ एका गवयास म्हणाला, तुझे गायन फार मला आवडले, तुझे गायन मला फार आवडते. तेव्हा त्याने आलाप चढवून कृष्ण कीर्तन आरंभिले. जरासंध रागाने म्हणाले जरासंध रागाने म्हणाला, हा आमचा वैरी कुत्र्यापुढे आरसा ठेवला तर त्यात विनोद कसला. हजार मुखांच्या शेषाबरोबर मुक्याने वाद करावा. गंधर्व गायनात कुंभाराने वाद्ये वाजवावी त्याप्रमाणे खऱ्या सच्चिदानंदास विसरून जन अनेक देवांची पूजा करतात. तरी ज्या यागे स्वहित होईल तेच करावे. ईश्वर भक्ती वाचून ते जीन व्यर्थ होय. या संसारात जन्म घेऊन ते जे सर्वेश्वरात जाणत नाहीत त्यांचे जिने व्यर्थ जाणावे. जसा मुलगजराचा पूर पाहून तान्हेल्यास संतोष होत नाही किंवा करवंदीचा घोस पाहून जो राजहंस तुच्छ मानतो तसा हा अवघा संसार ज्ञानी जनांना पोकळ वाटतो व अज्ञजनांना अज्ञानांना भोगण्यास मात्र तो आनंद वाटतो. जन्म मरण दुःखाच्या राशी भोगताना त्रास न वाटून संसाराच्या उल्हासाने स्त्री आणि द्रव्य असावे. आप्तजनांत लौकिक व्हावा असे वाटते. पहिल्या बायकोस पुत्र नाही म्हणून दुसरी करू काय असा विचार येतो, पण धर्माकरिता पैसा खर्च करीत नाही. असे वेडेजन मोहाने भ्रमून माझे घरदार असे वेडेजन मोहाने भ्रमून माझे घरदार, घोडे, गाई, म्हशी, कुटुंब माझी असून मी चांगला. तारुण्यात धन जोडले ते वृद्धपणात स्वस्थपणाने खाईन असा विचारात आहे तो वृद्ध अवस्थेत व्यापून दमा खोकला मागे लागतो. कान बहिरे, डोळ्यांनी आंधळे व्हावे, हात पाय ढिले पडून नाडी नाडीची सूत्रे सुटावी, तेव्हा चिंतेने आता काय करू, माझे द्रव्य कोठे आहे ते आणून उशाशी ठेवा, माझा जीव कासावीस होतो, आता मुले कोणाच्या स्वाधीन करू, अशा घोटाळ्यात पडून आपली गती काय होईल याचा विचार करीत नाहीत. तोच काल अकस्मात येऊन पंचप्राण घेऊन जातो. शरीर जमिनीवर पडून लोक रडतात. चोर द्रव्य घेऊन जातो आणि धनी म्हणते पिशवी जतन करा. असा असा जगाचा घोटाळा असून सर्व कुटुंब प्रेताभोवती बसते. ते पाहून यमदूत आश्चर्य करतात. बहुत कष्टाने धन जाग्यावर राहते आणि पुढे त्या प्राण्याची अवस्था काय होते. प्राण्याने स्थूल देहाचा त्याग त्याग केल्यावर यमदूत लिंगदेहाला वेष्टन घालून त्याला पाशाने बांधून लोहदंडाने ताडण करतात. तेथे मनुष्य दृष्टीस न पडता विंचू व सर्प यांचे झुंबाडे पायास वेष्टन घालतात. ते यमदूत सर्पमुखी, कानमुखी, काकमुखी, व्याघ्रमुखी, गजमुखी, राक्षसमुखी, श्वानमुखी, अस्वलामुखी असे असतात. जसा वाघ कळपातून बकरी अचानक नेतो तशी प्राण्याची स्थिती होते. यमलोकी दुर्गंधी असलेल्या नद्या रक्ताची तली भरली असून तहानेने जीव व्याकुळ होऊन कोठेच पाणी मिळत नाही, मग अन्न कोठून मिळणार? पांघरावयाला वस्त्र मिळत नाही, बोरीचे काटे अंगाला लागतात, तेथे रक्षणाकरिता कोणी नाही. मग यमलोकी जाताच यमाला पाहून कंप सुटतो. यम चित्रगुप्तास पापपुण्य विचारताच तो सांगतो, तो महापातकी कर्मचांडाल असून वासरे, रेडके, बारके यांचा वध, आई वडिलांची हत्या, दारूबाजी, चोरी, झोपलेल्यांचा वध, निंदा, ठकबाजी, विंचू, सर्प, किडे, मुंग्या यांचा वध, भाऊबंदकांशी वैर, विषयलंपटता, कुटुंबात नेहमी भांडण, तंबाखू, अफू, गांजा इत्यादी मादक पदार्थाचे सेवन, डफ गाण्याचा हौसी, हरिकथेचा तिटकारा, साधू संतांच्या संगतीचा कंटाळा, तसेच नामस्मरण, दानपुण्य, तीर्थ, व्रते यांच्याबद्दल तिटकारा, बायका मुलांकरता प्राण खर्चणारा, व्याही जावयांवर प्रेम आणि बहीण बंधूशी वैर, सासू मेहुणी यांस चोळी लुगडे देऊन आदर करणारा, सख्य बहिणीस बांगड्यासुद्धा न भरणारा, लाच घेऊन न्याय देणारा, अपराध नसतानाही ठार मारणारा, सोंगड्या, बुद्धिबळे, गंजिफा यांचा घरात संग्रह करून ठेवणारा, पण ग्रंथाचे एक पान देखील न वाचणारा असा. त्याप्रमाणेच आपल्याजवळील काही हरवल्यास घर बुडाले असे मानणारा, अतिभ्रष्ट, मलिन, क्रियानष्ट, अघोरी, तामसी असा हा हजारो अन्याय करणारा आणि पापी आहे. असे चित्रगुप्ताचे भाषण ऐकताच यम रागाने म्हणाला, ह्याला तप्त खांबाशी बांधून मार द्या, सांडशी लावून हे मांस काढा, कुंभीपाकात टाकून द्या. अशा प्रकारच्या असंख्य यमयातना लिहिण्यास पुरणार नाहीत. प्राण्याचा नरकवास संपल्यावर त्यास चौऱ्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीत गर्भवास भोगावा लागतो, त्याची गणती नाही. दुर्लभ असा हा नरदेह प्राप्त होऊन परमेश्वराच्या भक्ती वाचून राहिल्यास दारुण क्लेश भोगावे लागतात. अशी ही संसाराची कथा वर्णिली आहे. पुढे ऋषींची आत्मज्ञानाची भाषणे अवलोकन करावी. जसे विदुराच्या घरचे जेवण श्री विष्णू आपुलकीने जेवत असे, तशी महामुनींची वचने श्रवण करून श्रोत्यांची तृप्ती होईल. सिद्धांताचा विचार करून झालेल्या निश्चयाचा बोध, उपदेश, ज्ञान या गोष्टी सिद्धांतबोध या ग्रंथात सांगितल्या आहेत. त्या श्रोत्यांनी मनापासून लक्ष देऊन ऐकाव्यात.